नाही ओबीसीच्या मान्यावर सूर्य आमच्यामुळे येत नाही तर ओबीसीच्या नेत्यामुळे येते यांना जर ओबीसीची एवढी माया होती तर यांनी बत्तीस टक्के ओबीसी आरक्षण होतं त्याचे तुकडे का पाडले कमी का केलं बावन टक्के एकूण आरक्षण त्याच्यात बत्तीस टक्के ओबीसीचं ते सत्तावीस टक्क्यावर आणलं सत्तावीस टक्क्याचं आरक्षण त्यांनी ओबीसीचं एकोणीस टक्क्यावर आणलं तेव्हा झोपले होते की तो सुद्धा गोरगरीब ओबीसीचा प्रश्न आहे आता मराठ्यांना आरक्षण द्यायचं तर तुम्ही म्हणतात कमी होईल कमी होईल बत्तीस टक्क्याचं एकोणीस टक्क्यावर आलं ओबीसी नेते तेव्हा झोपले होते का ते दिसत नव्हतं घ्यायला आज आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण आहे आमच्या नोंदी आहात आम्ही हक्काने येतोय आम्हाला म्हणताय आमचं कमी व्हायलं आणि तुमचं दोन पाठी मग बत्तीस टक्क्याहून सत्तावीस वर आलं वर एकोणीस वर आलं तेव्हा चाललं आता ह्या चालू वर्षात शंभर जाती सरकारनं आरक्षणात घातल्या तवा नाही कमी झाला की यांचं हे हे यांचं ना राजकारणासाठी हे येड समजित येत गोरगरीब ओबीसीला हे गोरगरीब ओबीसीला खरं फसवत असतील तर ओबीसीचे नेतेच दुसरं कोण फसवत नाही यांना कारण ओबीसीला एक गोष्ट माहीत झाली मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात म्हणल्यावर त्यांना आरक्षण द्यावं लागेल असं ओबीसीचं म्हणणं आहे गरीबांचं आपले नेते विनाकारण विरोध करते हे हे ओबीसीना वाटतंय तर मग आता हे तर शाणे नेते मानल्यावर यांना काय कळत नाही गरीबांना जर हे कळतंय तर नोंदी तर ठीक आहे ना हैदराबादचा हैदराबादचं गॅजेट त्या सरकारी दस्ताऐवजी त्या महसुली नोंदी या तुम्ही ते देऊ नका म्हणता आणि तुम्हाला आरक्षण दिलं ते साधे एका जे आर वर दिलेलं आहे तुम्हाला दिलेलं आरक्षण कसलीच नोंद नाही कोणाची आमच्या तरी नोंद या तुम्हाला काय दिले सगळं बोगस आरक्षण देतात बोगस खाता ते ते पागत झाले त्याला काही सुचत नाही ते इतकं पागत झालं ना की लय हातबल झालेला आहे सरकार माझ्या पुढे चुकलं नाही तर सरकारची एक गोष्ट लक्षात आली आपण ओबीसींना बोगस आरक्षण खाऊ घातलंय मराठ्यांचं खरं आरक्षण हे मराठ्याला दिलं पाहिजे मराठ्यांच्या लोकांचे मोर्चे आंदोलन हे करोडोच्या संख्येत झाले गरीबाची वेदना आपण जाणून घेतली पाहिजे हे सरकारच्या लक्षात आलं म्हणून सरकारने जे सत्य ते काम केलंय हैदराबादचं गॅजेट हे नोंदी आहेत या मराठ्यांनी दिल्या पाहिजेत मराठीच्या वेदना लेकर बाळांच्या होतेत हाल हे समजून घेतलं पाहिजे म्हणून सरकारनं दिलं ते झुकलं पिकलं काही म्हणतात ते क्वारे काँग्रेस संपायला आलाय ती त्यांना दोघा तिघाला भाजपमध्ये जायचं वाटतं त्याला त्या देशमुखला यो हे यांचं त्याच काम झालं तेवढं पुरता मोर्चा झाला त्याचा भाजपमध्ये जाण्यापुरता झालं काँग्रेसचा सुपडा साफ करायला आलाय तो चांगला होता काँग्रेसमध्ये तो चांगला नेता पण होता पण ते काय असतं जो चक्र सापडतो छगन भुजबळचे त्याचा असा देवार होतो कारण हो तो छगन भुजबळ असा आहे त्याने परळीची टोळी अशी संपली तिला बी मोर्चात बोलितो कशात बोलितो ते एक दिवस माकडाऊन बोलून जाते झालं राजकीय करी रोज दोस्त त्यांचं कोणामुळे छगन भुजबळ आता नागपूरवाल्याचं तेच झालं त्याचे आणखीन तरी नादी लागू नका त्याला ओबीसीचं काही देणं घेणं नाहीये त्याला राजकीय स्वार्थासाठी त्यांची ओढा चाड लागलेली आमदारकी गेली खड्ड्यात ओबीसी साठी आमच्यात घुसखोरी केली जाण्याचा प्रयत्न हलून पडणार ते आमदारकी जाणार ती काय राहणार आहे काय ती जाणारच आहे गोर गरिबांच्या लेकरांचं वाईट चितीलं मराठ्यांच्या विषयी द्वेष दाखविला मराठ्यांचं वाटूळ करायला निघाली की नियतीलाच ते मान्य नाही ते ऑटोमॅटिकच त्यांचं वाटोळ होत आरक्षणासाठी तुमच्यात भांडणे लावण्याचे काम सुरू आहे तुम्हीच लावले तू कोण लावले तुम्हाला आरक्षण दिलं तर विरोध केला तुम्हाला खोटं आरक्षण बोगच दिलं आमचं दिलंय दे तुमचे कोणाचे नोंद दे रे अनाशा जाते त्याच्यात की त्या जाती कधीच मागासवर्ग आयोग सिद्ध होऊ शकत नाहीत अशा जाती आहेत काय तरीही तुम्ही घेतलं मोठमोठ्याला जाती घुसल्या पंच्याण्णव शहाण्णवला घुसल्या नाही का तेव्हा झोपले होते की हे छगन भुजबळ स्वतःला उभीस नेता म्हणतो पंच्याण्णवला शहाण्णवला आरक्षण दिलं गेलं भरत्या केल्या ते झोपले होते तुम्ही तेव्हा नाही वाटलं तुम्हाला कमी होईल म्हणून आमचं तर ते काय आहेत आता देव ब्याला तर रोखू शकत नाही कारण ते आहेत सरकारी नोंदी सरकार कस काय जे आर रद्द करते काय करत बघतो ना नुसतं हाताला जे हरला मग सांगतो तुम्हाला आणि आता पश्चिम महाराष्ट्राचं लगेच येणार आहे आठवडाभराच्या सातारा संस्थान कोल्हापूरचं संस्थान तर गॅजेटियर पुणे अहम संस्थानचं सगळे आहे पश्चिम महाराष्ट्रातले सगळे मराठी आरक्षणात जाणार आम काय आमच्या नोंद येत काय करणार तू सगळं काँग्रेसचा देवार करून ठेवला तो आता छगन भुजबळच ऐकून जी आर रद्द होत नसतो जी आर रद्द झाल्यानंतर आम्ही आमचा पुढचा डाव टाकू असं देखील म्हणाले टाकणारच आहे मी आणखीन बघतोय चार पाच दिवसात मला सगळी लिंक लागन की जाळ कोणी आहे कोणी पसरेला आहे कोणी शेळंतरचलय ओबीसीचे नेते कोण कोणी एकत्र यायला लागलेत हे आम्ही बघायला काय करायला कसं करायलात काय बोलायलाय कोण का बोलायलाय याच्यातला कोण कोण मराठ्याच्या माताचं जीवाण मोठा झालेला आहे हे बघतो आता त्यांचा बिडला बी काहीतरी आहे त्या दिवशी दिस मला आम्हाला कोणचे कोणचे ओबीसीचे नेते जाते कोणत्या कोणत्या गावातले जाते कोणत्या जातीचे जातात आमच्या लक्षात येईल ना आम्हालाही कळणं गरजेचं आहे आपल्यात राहून आपल्या विरोधात आपल्याला बाळाला मिळू नये असा कोण आहे आम्हाला माहीत झाला पाहिजे ना पंचायत समितीचा कोण आहे सरपंच कोण आहे जिल्हा परिषदचा कोण आहे नगराध्यक्ष कोण आहे सभापती कोण आहे आमदार माजी आमदार कोण आहे मंत्री कोण आहे दिसलं पाहिजे ना कारण आता बीडचा मोर्चा तर तो राष्ट्रवादी आजीदादा पुरस्कृतच आहे आता जे काय होणार आहे ते कारण त्यांचीच सगळी टोळी टाळी असते तिथं परळीची टोळी एक असते इकडून तिकडून लावा ती टोळी दुसरं कोण आहे दिसाल ना आम्हाला त्या परळीच्या टोळीनं बंजारा समाज सारखं सहा होणं गरजेचं आहे बंजारा समाज कसा अलगत बाजू झाला नको म्हणतो यांचे ओबीसीत ओबीसीत म्हणते हे नुसते त्यांचं राजकारणात आमदार मंत्री होते आपल्या लेकर बाळाला कोणी देत नाही कसे वाघासारखे मोर्चे काढतात बंजारा समाजाचे कसे पेटलेत पट्टे ते त्यांना आता कळालं यांच्यात राहून सगन भिजबळात राहून आपलं कधीच कल्याण होऊ शकत आपण आपलं लढायचं तसं धनगराने आपण आपलं लढलं पाहिजे धनगराचा हे वापर करून घेते मोर्चा पुरता बाकी काहीच नाही त्यामुळं मायक्रो ओबीसी कोणी मोठा होत नाही काय नाही काय नाही यांनी आता सरळ आपण आपलं लढायचं शिकलं पाहिजे त्याच्या मागे पळू नये आणि परळी वाल्यांनी भी शान हो त्याच्या नादी लागू नये राजकीय करिअर दोस्त होईल तुमचं हे पण ध्यानात ठेवा आजचा नागपूरचा मोर्चा हा राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून काढला गेला असं पण म्हटलं हो त्याचं टप्पर आहे का मग राहुल गांधीच्या पुढे जायची तो कस काय थांबत नाही आणि त्याला काय गरज होती मोर्चा काढायची काढायची गरजच होती त्याला विधून मागं आरक्षण कमी झालं तर हा कुठं झोपला होता हे पण भविष्याने प्रश्न विचारा ना आपण आपल्या ओबीसीच्या नेत्याला की आपण बत्तीस टक्क्यावर होतो सत्तावीस टक्के कस काय झालं कमी कम होऊन दिलं तुम्ही सत्तावीस टक्क्याचं एकोणीस टक्के कमी होऊ दिलं काय बत्तीस टक्क्यात राहते सगळे सारखेच भाऊ म्हणता ना तुम्ही एकमेकाला ओबीसी भाऊ म्हणता ना वेगळे वेगळे कस काय होऊन दिले तुम्हाला झालं एकोणीस टक्के खाली आलं तेव्हा कुठे झोपले होते तुम्ही हे विचारलं पाहिजे गोरगरीब विषय आणखीन विचारलं पाहिजे तुम्हाला मराठ्यांचा एवढं दुःख आहे तर आता शंभर एक जाती घातल्या त्या वर्षात कम जाऊन दिल्या तुम्ही त्या मग मराठ्याचा तर हक्कच आहे त्यांना काय मिळू नये मराठा आरक्षणाला राहुल गांधी विरोध करत असं म्हणणे हा शंभर टक्के काँग्रेसचा सोपडा साफ करून घेणार ते राहुल गांधी त्याला नाव विलाच आमचा कारण हो वडंटवार साहेब छगन भुजबळचं ऐकून त्याच्या आहारी गेलाय आणि मग आता छगन भुजबळचं ऐकायचं काय समलो पांगडीस देवारच होणार इथं शंभर टक्के होणार